नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा मित्रांनो, मी जातोय काहीतरी नवीन करायला, क्रेझी करायला, काहीतरी बनवतो मी. स्क्रिप्ट चालू आहे, पुढल्या सोमवारी शूटिंग लावतोय मी. अक्षय झाला CM फुलटो कॉमेडी. आता पावसाच्या दिवसामुळे काय शूट व्हाय नाही क्लिअर. जसं दुपारनं शूट लावा तर म्हणतोय पाऊस येतोय. चला आता पुढल्या सोमवारी मी शूटिंग करतोय. मी ते कॉमेडी व्हिडिओचं सगळ्या गोष्टी मी क्लिअर करतोय. आणि माझ्या तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या घरी प्रॉब्लेम चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत. म्हणून मी मला काय चांगले ब्लॉगवरच ब्लॉग करतो व्हिडिओ. का माझ्या डोक्यात भले मोठे आयडियाज आहेत, भले मोठे. बघा, एक कमेंट आली मला, ती कमेंट मी साईडला स्क्रीनला शो करतोय बघा. त्या कमेंटमध्ये असं धाडधाड धाडधाड लिहिलंय, अशी कमेंट आली मला आयुष्यात. जसं यूट्यूब मी चालू केलं 2022ला, 14 जून 2022ला, तेव्हापासून केव्हाच यूट्यूबवरती अशी कमेंट आली नाही. त्या ताईंना माझं असं म्हणणं आहे की ताई, तुम्ही कुठून पण असतान, तुम्ही ह्याच्या आधी पण तुमच्या काय व्हिडिओला पण कमेंट आलती, ह्या व्हिडिओला पण कमेंट आलती. प्लीज अशी काय मोटिवेट व्हायचो की कमेंट करू नका. मी तुम्हाला असं मला काही शिव्या देत नाही, मी बोलत नाही, असं रागात बोलत नाही, मी सिंपल बोलतो. बघा, मी तुमचे कमेंट वाचल्या YT स्टुडिओला जाऊन. ती कमेंट आमचे माननीय सोमनाथ वाघमारे आणि पांडुरंग वाघमारे कॉमेडियन. मी ताई तुम्हाला सांगतो, मी खरं तर म्हणलं ते पांडुरंग वाघमारे कॉमेडियनच्या टीममधला मेहुण्याचं काय कॅरेक्टर करतो, मी त्यांच्या शूटिंगमधला आहे, त्यांच्या टीममध्ये मी काम करतो. कालच जाऊन आलो शूटवरून त्यांच्या. तुमची मी कमेंट वाचली. सोमनाथ सर म्हणत होते मी त्यावरती व्हिडिओ करू का? सर म्हणलं काय करायचं जाऊ दे म्हणलं, यूट्यूब फॅमिली कमेंट करत असते, या त्या गोष्टी करत असते, पण कुठं लक्ष देतात. पण माझं मन कुठंतरी खचलं.
रात्रंदिवस ती माझे झोपीत कमेंट, माझ्या डोळ्यासमोर कमेंट, रातभर मला झोप नाही. म्हणलं ताईचा प्रश्न तरी दूर करावा. प्लीज ताई, माझ्याकडे मी कॉमेडी व्हिडिओ काढायला काढेल, सगळ्या गोष्टी करेल, पण माझ्याकडे सध्या टीम नाही आणि घरी माझी परिस्थिती सध्या कंडिशन चालू आहे. जर माझी घरची परिस्थिती कंडिशन जर तुम्हाला पाहायची ताई, तुम्हाला खरंच जर पाहायची असेल तर मला प्लीज खाली कमेंट करा. माझ्या घरची फॅमिलीचे व्हिडिओ टाकतो, पण अशी काय कमेंट करू नका जीवाला लागायचं की. प्लीज हात जोडून सांगतो, ह्या हृदयावर माझा हात ठेवून तुम्हाला सांगतो की प्लीज काय काय अशी कमेंट करू नका, चांगली कमेंट करा, कारण की तुमच्या कमेंटमुळं चांगलं मोटिवेशन भेटतो आणि चांगले एक यूट्यूबरला काय लागतं, ऑडियन्सचा सपोर्ट लागतो. बघा, इथून पुढं मी कंटेंट मी काढायला भरपूर काढतो. माझा एक चॅनल होता ताई, मिस्टर अक्षय ब्रो, तो चॅनल माझा आहे. त्याला 2 मिलियन सबस्क्रायबर होते, 2 मिलियन सबस्क्रायबर. आणि त्याला भरपूर मी कॉमेडी व्हिडिओ काढले होते, भरपूर मी त्यावरती चांगले काम केलं होतं, सगळ्या गोष्टी केल्या त्या. त्याचाच काय ऑडियन्स ह्या चॅनल आहे घेतला होता, आहे ह्या चॅनलवरती काय काय ऑडियन्स. तो चॅनल काय कारणास्तव मी तो चॅनल मी सेल केला. घरची कंडिशन बेकार चालू, सगळे हालत हे झाले, तो चॅनल मी सेल केला. हा नवीन चॅनल खोलला, ह्याचं नवीन प्रमाणे रूपांतर केलं. म्हणून म्हणतोय प्लीज अशी मोटिवेट व्हायचो काय डिमोटिवेट व्हायचो कमेंट काय करू नका ताई. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. ताई, तुम्हाला पण जर ह्यातून काय मी वाईट बीट काय तोंडातून शब्द निघले असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये तुमची शिक्षा कळवा आणि काय कळवा. काल पांडू सरांचा कॉल आला होता मला ताई. काल पांडू सर म्हटले करू का त्या व्हिडिओवरती मी त्या कमेंटवरती व्हिडिओ करू का? लगेच म्हणलं जाऊ द्या, कुठं करताय. मी आता सुद्धा माझे पांडुरंग सरांचे एपिसोड्स बघा, त्यातमध्ये मी काम केलं आहे. त्यांचे भरपूर एपिसोड, आपाचं लेगिन त्या एपिसोडमध्ये मी काम केलं. पांडू झाला पोथरास तो त्या एपिसोड प्रायव्हेटला आहे, कारण काय कारण असतो. आणि पांडूची धुळवट तो पण एपिसोड बघा, त्या एपिसोडमध्ये पण दिसेल मी काम केलेलं. आता सध्याला पण त्यांच्या टीममध्येच आहे मी. बघा, माझं खोटं वाटत असेल तर त्यांच्या यूट्यूब चॅनलला जाऊन बघा, पांडुरंग वाघमारे मराठी कॉमेडी. चला, बाय.